तर सिंधुदुर्गात कायद्याविरोधात जाल कोणी भूमिका घेतली तर त्याला कायम विरोध राहील, अशी ठाम भूमिका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार वैभव नाईक यांनी मांडली आहे. नितेश राणेंनी आपल्या वडिलांचा म्हणजेच नारायण राणेंचं राजकीय अस्तित्व कमी झालंय हे मान्य केलं असल्याचं देखील ते म्हणाले.
nitesh rane संपूर्ण महाराष्ट्रभर हिंदुत्वाची भूमिका घेऊन फिरण्याचा प्रयत्न करतायत आणि खरं तर हे राजकारणासाठी फिरतात हे काल उघड झाले. त्यांचाच पक्षाचा कार्यकर्ता ज्याने आपल्या देशाच्या विरोधात स्टेटस ठेवलं होतं आणि तो त्यांचा कार्यकर्ता होता हे आम्ही सिद्ध केलं आणि त्यानंतर सकाळी त्याच्या विरोधात आंदोलन झालं आणि संध्याकाळी त्याच्या विरोधातले गुण त्याच्या विरोधात त्यालाच घेऊन पोलीस स्टेशनला जा जाण्याचं काम nitesh rane यांनी केलेलं आहे. आणि त्यामुळे हे फक्त राजकारण करतात. आपल्यावर आले तर तो मुस्लिम देश अभिमानी आणि आपल्यावर नसला तर तो देश द्रोही अशी जी भूमिका असतात त्याचा पर्दाफाश आम्ही काल केलेला आहे. आणि लवकरच ज्या खरं तर सगळेच सिंधुदुर्ग जिल्ह्यातले मुस्लिम असून दे ते असे देशप्रेमी आहेत, परंतु असं कोण ह्यांचाच कार्यकर्ता अशा भूमिका घेतात आणि लोकांमध्ये ते निर्माणाचा कार्यक्रम मुद मुद्दाम करतात की असा प्रश्न आता कालच्या त्या सलमान ह्याच्या निमित्ताने सलमान शेखच्या निमित्ताने दिसून आलेला आहे की हेच खरं तर हे गुन्हे करण्यासाठी किंवा वातावरण अशांत करण्यासाठी भाजपचेच कार्यकर्ते मदत करतात काय आणि त्यांना पडद्यामागून नितेश राणेचा सपोर्ट आहे की काय. कारण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किती वातावरण केलं तरी ते वातावरण एकमेकांमध्ये द्वेष निर्माण होत नाही आणि त्यामुळे आपले कार्यकर्ते घेऊन हा द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न करतात की ह्याच्या संदर्भात आम्ही जिल्हा पोलीस प्रमुखांना भेटणार आहोत आणि जिल्हा पोलीस प्रमुखांना ह्याची चौकशी करण्याची मागणी या ठिकाणी करणार आहोत. एक तर आधी त्यांनी मान्य केलं की आपल्या वडिलांना आता राजकीय अस्तित्व त्यांचं कमी झालं हे त्यांनी मान्य केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांनी बॉस आपले बदलले आहेत याबद्दल त्यां ते हे आधी हे आधी त्यांनी निश्चित झालं आहे. आणि त्यामुळे त्यांचे बॉस कोण असतील तरी ज्या महाराष्ट्रात काय मला माहिती नाही, परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यात कायद्याच्या विरोधात भूमिका झाली आणि जर कोण असा करत असेल तर आमचा विरोध राहील आणि आम्ही त्या पद्धतीने रस्त्यावर सुद्धा उतरायलाच कमी पडणार नाही.